पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संतांची आभाव, नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे, जाती संतांची जपे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरचिनूतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुषते चरणारविन्दं. विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवां वृन्दका नन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. सद्गुरुं सच्चिदानंदं केवलं करुणाकरं ज्ञानयोगेश्वरो वंदे ज्ञानदेवं पुनः पुनः. तुका हा तुका वा परब्रह्मरूपी, तुकीता तुका पावला सस्वरूपी. तुका स्वामी हे नाम वाचे सिगाता, बहुसा निळा पावला वर्महाता. पुण्यवंत भावे घेता सज्जनांची नावे, निघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. प्राप्त प्रसंगी चिंतनासाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा असून या अभंगातून तुकोबाराय पुण्यवंत होण्याचा सोपा उपाय सांगतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल हे विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
आपल्या या नाम सप्ताहाचं पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्या वर्षाच्या या नाम सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी जी कीर्तन सेवा सर्व आयोजक संयोजक मंडळींनी माझ्याकडे दिली, खरं तर हा कार्यक्रम पहिल्या वर्षाचा जरी असला तरी असं वाटतंय हा अगदी रौप्य महोत्सव शताब्दीपर्यंत गेलेला हा सप्ताह असावा. आणि पहिल्याच वर्षी एवढी भव्यता आणि दिव्यता आपण सर्वांमुळे या कार्यक्रमाला लाभली बरं का. या नामसप्ताहामध्ये विशेष ज्यांचं सहकार्य आहे आपल्या सर्वांचं अर्थात आदर्श स्थान, मी त्यांना हरिभक्त म्हणतोय, हरिभक्त हरिभाऊ पाटील हिवाळे यांच्या विशेष सहकार्यातून आमचे परममित्र हरिभक्तपरायण प्रल्हाद महाराज वाघ यांच्या विशेष मार्गदर्शनात, तसेच या खडी रोड परिसरातील जेवढे काही मंडळ आहेत, अर्थात जेवढे काही नगर आहेत, भजनी मंडळ असतील, नगर असतील, या सर्वांच्या विशेष सहकार्याने, त्यामध्ये माझे तरुण बांधव की ज्यांचं पहिल्याच वर्षी विशेष सहकार्य आहे, तरुण बांधव का, कारण तुम्ही आहात म्हणून हे सगळे धडपड होते. हे कार्य करण्याकरता तरुणच लागतात. आम्ही ऐकायला येतो, बाकीचे विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.